पट्टण कोडोली, तालुका हातकणंगले येथील संस्कारदीप ज्ञान मंदिर स्कूलच्या वतीने विविध गुण प्रदर्शन व पारितोषिक वितरण समारंभ 2024चे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दलित मित्र डॉ.अशोकराव माने यांच्या हस्ते व उद्योगपती राजेश शेटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कौस्तुभ पाटील, मुख्याध्यापिका सौ अश्विनी पाटील, सौ शेटे वहिनी, मार्केट कमिटी सदस्य धुळा डावरे, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, उद्योगपती राजू हुपरे, प्रकाश पाटील, सुनील पाटील, मारुती कोळी यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.